सत्यशोधक महिला संघटनेचा, आदिवासी क्रांतीवीर तंटे मामाचा, अरे लढेंगे. ज्ञानज्योती आई सावित्रीबाई फुलेंचा.
अनुसूचित जमाती आणि इतर पारंपरिक वननिवासी हक्काची मान्यता अधिनियम दोन हजार सहा, दोन हजार आठ आणि पंचायत विस्तार सेवा अधिनियम एकोणावीसशे शहाण्णव ची योग्य रीतीनं अंमलबजावणी करण्यात यावी आणि आदिवासींना हक्काचा सातबारा देण्यात यावा. आदिवासी हक्क संपवणारे वन विधेयक दोन हजार तेवीस तात्काळ रद्द करण्यात यावे. नंदुरबार ते मुंबई पायी बिराड मोर्चाला दोन हजार तेवीस मध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं लेखी आश्वासन तात्काळ पूर्ण करण्यात यावं. यांसह विविध मागण्यांसाठी सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीनं धुळे शहरातून विराट मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी विविध मागण्यांचं निवेदन प्रशासनाला सादर करण्यात आलं.
चोवीस ठरल्याप्रमाणे सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा आपण बघतायत. मोठ्या संख्येने या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले देण्यासाठी आलेलो आहोत. आमचा ज्या मुद मुद्दे मागण्या ज्या आहेत, आदिवासी वन हक्क कायदा होऊन आज सोळा सतरा वर्षे होऊन एकही आदिवासीला हक्काचा सातबारा दिलेला नाही. दुसरी मागणी अशी आहे, जो वन वन हक्क कायदा पेसा जो कायदा आहे त्या पेसा कायद्यामध्ये अनेक घुसखोरी झालेल्या आहेत, त्या कमी करून बऱ्याचशा जागा प्रलंबित आहेत त्या आदिवासींच्या भरल्या पाहिजे. आणि तहसीलदार साहेबांकडे जी मागणी आहे, ज्या जीर्ण झालेले रेशन कार्ड मिळाले पाहिजे. वन हक्क कायद्यानुसार दोन हजार तेवीसमध्ये ज्या मोदी सरकारने आदिवासीवर आदिवासींना उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे तो कायदा रद्द झालेला पाहिजे. आणि मणिपूरमध्ये जे घटनेत घडलेल्या आहे आदिवासींवर, त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्याची सखोल चौकशी होऊन दोषींना फाशी दिलेली पाहिजे. अशा विविध मागण्या आमच्या आहेत. आणि ज जिल्हास्तरीय समितीने जे फेटाळलेले दावे आहेत, वन हक्क दावे, त्या चुकीच्या पद्धतीने फेटाळले आहेत. कायद्याने दोन हजार सोळा, दोन हजार अठरा, दोन हजार दहाच्या कायद्यानुसार स्थळ पाहणी झाली पाहिजे, जी पी एस मोजणी झाली पाहिजे, तरच तो वन हक्काचा दावा जिल्हास्तरीय समितीने नामंजूर झाला पाहिजे. अशा पद्धतीने कुठल्याही एकही आदिवासीचा जमिनीचा सातबारा मिळाला नाही आणि जी पी एस मोजणी झालेली नाही आणि पीक पेरा नोंद आजपर्यंत तलाठी तलाट्यांमार्फत झालेले नाही.
देव मनमाशे आहे, जिल्हाध्यक्ष. आज आम्ही एकोणतीस आठ दोन हजार चोवीस रोजी मोर्चा काढलेला आहे की ज्या आदिवासींचा वन हक्क कायदा झालेला आहे आणि आजपर्यंत सातबारा मिळालेला नाही, तो सातबारा मिळायला पाहिजे. दुष्काळ मागील अठरा एकोणावीसचा दुष्काळ आहे, ते दुष्काळाचे निधी मिळायला पाहिजे. आणि त्याच पद्धतीने जो रोजगार हमीचा कायदा झालेला आहे, रोजगार हमीचा कायद्यानुसार रोजगार मिळाला पाहिजे. त्याच पद्धतीने जे काही पेसा कायदा झालेला आहे, पेसाचा लाभ मिळाला पाहिजे. प्रत्येक गावानुसार प्रत्येकाचे लाभ मिळाला पाहिजे. ऊस तोडणी मजुरांचे सर्वे होऊन त्यांची लेखी व्हायला पाहिजे अशा पद्धतीने. आणि त्याच पद्धतीने पीक पेरा अतिवृष्टी झालेले लोकांना नुकसान भरपाई मिळायला पाहिजे.
धुळे शहरातील कामगार भवन पासून सुरू करण्यात आलेला हा मोर्चा संतोषी माता चौक मार्गे बस स्थानक बारापत्थर, तहसील कार्यालय, जेल रोड मार्गे कमलाबाई चौकाजवळ स्थगित करण्यात आला. या ठिकाणी मोर्चाचं विराट सभेमध्ये रूपांतर झालं. या मोर्चामध्ये सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचं बघायला मिळालं. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.